Hello everyone, welcome to Double Academy. पहा, आदिवासी विकास भरती दोन हजार पंचवीस यामध्ये नाशिक विभाग विभागामध्ये संशोधक सहाय्यक या पोस्टसाठी जी काही एक्झाम कंडक्ट करण्यात आली होती I B P S द्वारे, त्याची आता गुणवत्ता यादी जी आहे ती जाहीर झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांचं नाव या गुणवत्ता यादीमध्ये आलेलं आहे त्या सगळ्यांना अभिनंदन. आणि आता आपण त्या त्या रिगार्डिंग जी डिटेल इन्फॉर्मेशन आहे ती पाहणार आहोत. त्याआधी पहा, अकॅडमीमध्ये नवी मुंबई महानगरपालिका आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका यामध्ये ज्या डिफरंट पोस्ट आहेत, जसं की A N M, J N M आहे, पशुधन पर्यवेक्षक आहे, औषध निर्माण अधिकारी असेल, आहार तंत्रज्ञ, सो या सगळ्यासाठी बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. आणि यामध्ये जो तुमचा अपडेटेड सिलेबस आहे त्याच्या अकॉर्डिंगली सिलेबस जो आहे तो कव्हर केला जातोय. ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. तसेच जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. सो ही बॅच जी आहे ती तुम्ही परचेस करू शकता वन थाउजंड फाईव्ह हंड्रेड रुपीजमध्ये आणि याची व्हॅलिडिटी जी असणार आहे ती थ्री मंथ्स एवढी असणार आहे. आणि particularly A N M J N एमचे स्टुडंट्स पहा जे प्रिपरेशन करत आहेत, तुमच्या वेकन्सीज ज्या आहेत बऱ्याचशा महानगरपालिका असेल, एम्स, डी एम यू आर तसेच आर आर बी मध्ये बऱ्याचशा वेकन्सीज येत असतात. सो त्या रिगार्डिंग अकॅडमीमध्ये बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि तुमचा अपडेटेड जो सिलेबस आहे त्याच्या अकॉर्डिंगलीच या बॅचेस ज्या आहेत त्या डिझाईन केल्या जात आहेत. त्याच्यामुळे डेफिनेटली जर तुम्ही बॅच जॉईन केली तर तुमचे सिलेक्शनचे चान्सेस जे आहेत इन्क्रीज होणार आहेत. सो त्या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट्स असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती. सो संशोधक सहाय्यक या पोस्टसाठी जी काही गुणवत्ता यादी डिक्लेअर झालेली आहे त्याची इन्फॉर्मेशन आता आपण पाहूयात. बघा, आदिवासी विकास भरती दोन हजार पंचवीस दोन हजार चोवीस आपणास कळवण्यात येते की अप्पर आयुक्त नाशिक विभागातील संशोधक सहाय्यक या संवर्गातील लेखी परीक्षेत प्राप्त पंचेचाळीस गुणांच्या आधारे गुणवत्तेनुसार मूळ कागदपत्र तपासणीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आणि ही जी गुणवत्ता यादी आहे ती तुम्ही देखील चेक करू शकताय tribal dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती जाऊन. पहा, वेबसाईटचं नाव लिंक असणार आहे tribal dot Maharashtra dot G O V dot in. ठीक आहे. सो पाहूयात आता की यामध्ये फोर्टी फाईव्ह पर्सेंट म्हणजे बघा तुमची टू हंड्रेड मार्क्ससाठी जी आहे ती एक्झाम कंडक्ट झालेली होती, त्याचा फोर्टी फाईव्ह पर्सेंट म्हणजे नव्वद पेक्षा जास्त मार्क्स मिळवलेल्या विद्यार्थ्यांची ही गुणवत्ता यादी जी आहे ती डिक्लेअर झालेली आहे. ठीक आहे. कट ऑफ जो आहे तो लवकरच डिक्लेअर करण्यात येईल. त्या रिगार्डिंग जर काही इन्फॉर्मेशन असेल ते ती देखील तुम्हाला कळवण्यात येईल. ठीक आहे. बघा, सो या लिस्टमध्ये जे पहिलं नाव आहे ते आहे शंतनू डांगे यांचं. ओबीसी कॅटेगरी कॅटेगरीचे कॅन्डिडेट आहेत शंतनू डांगे आणि त्यांना वन एटी मार्क्स जे आहेत ते मिळवलेले आहेत. खूपच चांगले मार्क्स यांनी स्कोअर केलेले आहेत. पहा, जे टॉपर असणार आहेत त्यांना वन एटी मार्क्स जे आहेत ते मिळालेले आहेत. आता पाहूयात लिस्ट मधले दुसरं जे नाव आहे ते आहे हर्षल सोनार यांचं. यांनी देखील एकशे ऐंशी आहे जे मार्क आहेत ते मिळवलेले आहेत. संशोधक सहाय्यक या पोस्टसाठी या कॅन्डिडेट्सनी बघूयात आणखी कोण कोण आहेत. तर तिसरं नाव जे आहे ते सुनील भो भोरगे यांचं आहे आणि त्यांनी एकशे चौऱ्याहत्तर मार्क्स जे आहेत ते मिळवलेले आहेत. सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन, त्यांनी खूपच चांगले जे मार्क्स आहेत ते मिळवलेले आहेत. दोनशे पैकी एकशे ऐंशी मार्क्स मिळवणारा कॅन्डिडेट हा तुमचा टॉपर असणार आहे. ठीक आहे, त्यानंतर पाहूयात आता लिस्टमध्ये किती जणांची नाव आहेत. पहिले दहा कॅन्डिडेट कोण कोण आहेत पाहून घ्या. तर फोर्थ नंबरला ज्यांचं नाव आहे ते आहेत भूषण रायते, यांना एकशे चौऱ्याहत्तर मार्क्स जे आहेत ते मिळालेले आहेत. नेक्स्ट जे नाव असणार आहे चेतन चौधरी यांचं, एकशे बहात्तर त्यांनी मार्क्स मिळवलेले आहेत. त्यानंतर पहा सिक्स नंबरचे जे कॅन्डिडेट आहेत गोविंद कुकडे यांचं नाव आहे याच्यामध्ये, त्यांनी वन सेव्हन्टी म्हणजे एकशे सत्तर एवढे मार्क्स मिळालेले आहेत. त्याच्यानंतर आठव्या नंबर आठवं जे नाव आहे या लिस्ट मधलं ते आहे प्रदीप कुमार मोरे यांचं आणि त्यांना एकशे सत्तर जे आहेत ते मार्क्स मिळालेले आहेत. त्याच्यानंतर नाईन्थ नंबरला जे नाव आहे ते आहे अभिजित गोल गोमलाडू यांचं. माफ करा जर काही मिस्टेक झाली असेल नाव नाव नावामध्ये. अभिजित गोमलाडू यांचं नाव आहे, एकशे सत्तर मार्क्स जे आहेत त्यांनी मिळवलेले आहेत. त्याच्यानंतर दहावं जे नाव आहे ते आहे श्रीनाथ थोंब थोंबले यांचं, त्यांना देखील एकशे सत्तर जे आहेत ते मार्क्स मिळालेले आहेत. बघा या लिस्टमध्ये जे पहिलं नाव आहे त्यांना एकशे पहिले दोन दोन कॅन्डिडेट आहेत ज्यांनी एकशे ऐंशी नाव एकशे ऐंशी मार्क्स जे आहेत ते मिळवलेले आहेत. आणि त्यानंतर टॉप टेन कॅन्डिडेट आहेत त्यांना वन सेव्हन्टी अबाउट म्हणजे एकशे सत्तर ते एकशे ऐंशी यामध्ये दहा कॅन्डिडेट आहेत. सो एकशे सत्तर पेक्षा जास्त मार्क्स मिळवणारे दहा कॅन्डिडेट या लिस्टमध्ये आहेत. त्यानंतर बघा जे पंधरावं नाव आहे या यादीतलं ते आहे भूषण सोनावणे यांचं, त्यांना एकशे अडुसष्ट मार्क्स जे आहेत ते मिळवलेले आहेत. त्याच्यानंतर विसावं जे नाव आहे ते आहे दीपक गायकवाड यांचं, त्यांनी एकशे अडुसष्ट मार्क्स मिळवलेले आहेत. सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन, खूपच चांगला स्कोअर तुम्ही केलेला आहे. त्याच्यानंतर बघा एकविसावं जे नाव आहे ते आहे या यादीमधलं प्रवीण माळी यांचं, एकशे सहासष्ट मार्क्स त्यांनी मिळवलेले आहेत. त्यानंतर वसीम शेख यांचं नाव आहे, एकशे चौसष्ट त्यांनी मार्क्स मिळवलेले आहेत या एक्झाम मध्ये. त्यानंतर ट्वेंटी थर्ड म्हणजे तेविसावं जे नाव आहे ते आहे कीर्ती कुमार पाटील यांचं, त्यांनी एकशे चौसष्ट मार्क्स मिळवलेले आहेत. त्यानंतर पंचवीसावं जे नाव आहे ते आहे अभिषेक तांबे यांचं, त्यांना देखील एकशे चौसष्ट मार्क्स मिळालेले आहेत. बघा तिसावं जे नाव आहे नाव आहे या यादीमधलं ते आहे हर्षल गुंजाळ यांचं, एकशे बासष्ट मार्क्स मिळवलेले आहेत. सो एकशे बासष्ट मार्क्स मिळवणारे तीस तीस कॅन्डिडेट्स किंवा एकशे बासष्ट पेक्षा जास्त मार्क्स मिळवणारे पाहूयात आपण. One sixty two thirty six candidate म्हणजे छत्तीस कॅन्डिडेट यांना एकशे बासष्ट पेक्षा जास्त मार्क्स जे आहेत ते मिळालेले आहेत. त्याच्यानंतर पहा चाळीसावं जे नाव आहे या यादीमधलं ते आहे शुभम देशमुख यांचं, एकशे साठ मार्क्स त्यांना मिळालेले आहेत.
पंचेचाळीसावं नाव पहा, आकाश राऊत यांचं आहे. एकशे साठ मार्क्स मिळालेले आहेत आणि मला वाटतं एकशे साठ मार्क्स मिळालेले पंचेचाळीस विद्यार्थी म्हणजे एकशे साठ आणि त्याहून जास्त मार्क्स मिळालेले पंचेचाळीस विद्यार्थी या यादीमध्ये त्यांचं नाव आलेलं आहे. अगदी हार्दिक मनापासून अभिनंदन आहे त्या सगळ्यांचं, खूपच चांगले मार्क्स त्यांनी स्कोअर केलेले आहेत. बघा त्याच्यानंतर जे पंचावन्न नाव आहे या यादीमधलं ते आहे रोहित पाटील यांचं, एकशे अठ्ठावन्न मार्क्स जे आहेत ते त्यांना मिळालेले आहेत. त्यानंतर फिफ्टी सेवन्थ नंबरला ज्यांचं नाव आहे ते आहेत मनोज झगडे आणि त्यांना एकशे छप्पन्न मार्क्स मिळालेले आहेत. सो आता आपण बघूया दीडशे पेक्षा जास्त मार्क्स मिळालेले किती कॅन्डिडेट्स आहेत ज्यांचं नाव या यादीमध्ये आलेलं आहे. एकशे बावन्न सेम मार्क्सचे पण बरेच कॅन्डिडेट आहेत पहा, जर तुम्ही पाहू शकत असाल तर. बघा दीडशे मार्क्स पेक्षा जास्त मार्क्स मिळालेले एकशे अडोतीस कॅन्डिडेट आहेत आणि एकशे अडोतीसावं ज्यांचं नाव आहे ते आहेत कुणाल जाधव आणि यांना दीडशे मार्क्स मिळालेले आहेत. सो वन फिफ्टी पेक्षा जास्त मार्क्स मिळाले, जवळपास वन थर्टी एट म्हणजे एकशे अडोतीस कॅन्डिडेट यांचं नाव या लिस्टमध्ये आलेलं आहे. सो टोटल किती कॅन्डिडेट आहेत आपण पाहूयात ज्यांना नव्वद पेक्षा जास्त, म्हणजे ही जी गुणवत्ता यादी लागते ती तुमच्या तुम्हाला फोर्टी फाईव्ह पर्सेंट मार्क्स ज्या विद्यार्थ्यांनी स्कोअर केलेले आहेत त्यांच्या अकॉर्डिंगली लागलेली आहे. सो असे कॅन्डिडेट्स बघा, लास्ट तीन जे नेम आहेत ज्यांना नव्वद मार्क्स मिळालेले आहेत, बरेच कॅन्डिडेट आहेत ज्यांनी नव्वद मार्क्स मिळवलेले आहेत. सो बघूयात लास्ट थ्री नेम्स कोणाकोणाचे आहेत. तर तेराशे असे तेराशे त्रेपन्न कॅन्डिडेट्स आहेत ज्यांना नव्वद पेक्षा जास्त मार्क्स मिळालेले आहेत. सो तेराशे एकावन्नावं जे नाव आहे ते असणार आहे निशांत रणदिवे यांचं. त्याच्यानंतर सेकंड लास्ट जे नेम आहे सचिन पवार यांचं आहे, त्यांनी देखील नव्वद मार्क्स जे आहेत ते मिळवलेले आहेत. आणि तेराशे त्रेपन्नावं जे नाव आहे ते आहे अंगद मसवले यांचं, यांना देखील नव्वद मार्क्स मिळालेले आहेत. सो बघा या लिस्टमध्ये तेराशे त्रेपन्न स्टुडंट्स असे आहेत ज्यांना नव्वद पेक्षा जास्त मार्क्स जे आहेत ते मिळालेले आहेत. आणि आता कट ऑफ लागताना बघा ओपन कॅटेगरीचा जो काही कट ऑफ असेल त्याच्यापेक्षा चार ते पाच मार्क कमी तुम्ही ओबीसी कॅटेगरीचा जो कट ऑफ लागेल असं कन्सिडर करू शकताय. आणि बाकी जे S C S T category असेल त्यांना ओपनपेक्षा आठ ते नऊ मार्क कमी त्याच्यापेक्षा असा कट ऑफ लागू शकतो. हे अंदाज आहेत, आणखी cut off regarding information government कडून आलेली नाहीये. ठीक आहे, सो ती जर मिळाली तर लगेच तुमच्यापर्यंत देखील पोहोचवण्यात येईल. यामध्ये सो हे बघा या लिस्टमध्ये टोटल तेराशे त्रेपन्न कॅन्डिडेट जे आहेत त्यांचं नाव आलेलं आहे, आपण ते बघितलेलं आहे. सो बघा संशोधक सहाय्यक या पदासाठी जे काही कॅन्डिडेट क्वालिफाय झालेले आहेत म्हणजे ज्यांचं गुणवत्ता यादीमध्ये नाव आलेलं आहे त्याविषयी इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. नेक्स्ट तुमच्या कट ऑफ विषयी काही इन्फॉर्मेशन असेल तर डेफिनेटली व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत ती पोहोचवण्यात येणार आहे.
सो बघा, त्यानंतर बघा, अकॅडमीमध्ये फार्मसिस्ट किंवा फार्मसी ऑफिसर या पोस्टसाठी जे आहे ते बॅच सुरू झालेली आहे आणि त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तसेच तुम्हाला ई बुक टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली प्रोव्हाइड केले जाणार आहेत. आणि ही बॅच जी आहे ती तुम्ही परचेस करू शकणार आहात थ्री थाउजंड रुपीजमध्ये आणि व्हॅलिडिटी जी असणार आहे ती वन ती वन इयर एवढी असणार आहे. आणि बघा, अकॅडमीमध्ये A N M, G N M असेल, पशुधन पर्यवेक्षक असेल, औषध निर्माण अधिकारी या सगळ्यासाठी जे आहेत बॅचेस सुरू झालेले आहेत. आणि या बॅचेसमध्ये देखील तुमचा जो सिलेबस आहे तो अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच कव्हर केला जातो आणि ई बुक टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्या देखील अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. सो या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती. आणि बघा, या रिगार्डिंग तुम्हाला जी काही इन्फॉर्मेशन कळवण्यात आलेली आहे ती तुम्हाला कशी वाटली नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगू शकताय. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. बाकी तुमच्या कट ऑफ विषयी जो काही जर काही इन्फॉर्मेशन मिळाली तर लगेच तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. धन्यवाद.